नमस्कार भावांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Harshal Wayle Graphics. तर भावांनो, आता नागपंचमी येत आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हाला बॅनर डिझाईन किंवा व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी लागणार आहे खूप सारं मटेरियल. तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर भावांनो, तुम्ही हे जर मटेरियल घेतलं तर तुम्हाला कुठेच म्हणजे कोणताच व्हिडिओ बघायची किंवा दुसरं कुठून मटेरियल डाउनलोड करण्याची गरज पडणारच नाही. तर आपण खूप सारं मटेरियल याच एकाच व्हिडिओमध्ये दिले आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जर अशाच नवनवीन ट्युटोरियल व्हिडिओ किंवा मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. आणि भावांनो, आपण जे काही सर्व मटेरियल दिलेलं आहे तर त्याला पासवर्ड दिलेला आहे आणि पासवर्ड हा आपला दोन स्टेपमध्ये आहे, तर तो व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो. तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर चल तर भावांनो, जरा वेळ न घालता आपण व्हिडिओमध्ये काय काय मटेरियल दिलंय तर ते बघून घेऊया. तर भावांनो, तुम्हाला आपण Nagpanchami Special Material तर अशा प्रकारचा एक फोल्डर दिलेला आहे. तर त्या फोल्डरमध्ये भावांनो आपण अजून पाच फोल्डर ॲड केले आहेत. तर त्यामध्ये भावांनो तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड, कॅलिग्राफी, तोरण, नाग आणि फूट. तर अशा प्रकारचे भावांनो आपण तुम्हाला पाच फोल्डर दिलेले आहेत. तर भावांनो या, या सर्व मटेरियलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि भावांनो त्याला सुद्धा आपण एक पासवर्ड दिलेला आहे. तर पासवर्ड तो आपल्या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठेही दिसू शकतो. तर त्यासाठी भावांनो अगोदर आपला व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर भावांनो चल तर आपण बघू आता आपला पहिला फोल्डर ओपन करू. तर पहिला फोल्डर हा आपला बॅकग्राऊंडचा आहे. तर भावांनो बघू शकतो एकदम खतरनाकरित्या तुम्हाला बॅकग्राऊंड मी ॲड करून दिलेला आहे. तर भावांनो बघू शकता एकदम खतरनाकरित्या बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे. तर ते सर्व तुम्हाला मी एकदम फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर त्यासाठी भावांनो व्हिडिओला नक्कीच एक लाईक बनतोच. तर भावांनो बघू शकता एकदम खतरनाकरित्या दिलेलं आहे, एकदम एच डी क्वालिटीमध्ये दिलेलं आहे तुम्हाला बॅकग्राऊंड. तर एवढं झाल्यानंतर भावांनो आपण सेकंड फोल्डर आपला आहे तो आहे कॅलिग्राफीचा. तर भावांनो बघू शकता आपला सेकंड फोल्डर आहे कॅलिग्राफीचा. तर भावांनो एकदम खतरनाकरित्या भावांनो आपण कॅलिग्राफी दिलेली आहे तुम्हाला. तर भावांनो बघू शकता एकदम खतरनाक म्हणजे एकदम खतरनाक एकदम पी एन जी फॉर्मॅटमध्ये दिली आहेत भावांनो कॅलिग्राफी. आणि भावांनो या सर्व कॅलिग्राफी आपण स्वतः क्रिएट केलेल्या आहेत. तर आपण त्या इन्फिनिट प्रिंटर ॲपवरती क्रिएट केलेल्या आहेत.
तर भावांनो बघू शकता आपण आता इन्फिनिट प्रिंटर या ॲपमध्ये आलेलो आहे. तर भावांनो इथं तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक ते आपण स्वतः क्रिएट केलेले आहेत सर्व. लेअरवरती जाऊन भावांनो तुम्हाला बघू शकता एकदम आपण स्वतः इथं क्रिएट केलेले आहेत आणि ते सर्व मटेरियल तुम्हाला मी फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर भावांनो नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. भावांनो अजून काही आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊ. तर भावांनो तुम्हाला सुद्धा अशा प्रकारची कॅलिग्राफी जर बनवायला शिकायचं असेल तर भावांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर सुद्धा घेऊन येऊ. तर चल तर भावांनो आपण आता पुढचं मटेरियल बघून घेऊ. तर भावांनो पुढचा फोल्डर आपण तोरण म्हणून दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये भावांनो आपण असे घंटे वगैरे दिलेले आहे, दिवा वगैरे दिलेला आहे आणि खाली जर बघितलं तर आपण अजून तुम्हाला फुलांच्या माळा वगैरे दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारचे काही तोरण वगैरे दिलेले आहेत, फुलांच्या माळा वगैरे दिलेल्या आहेत. तर ते सुद्धा तुम्ही इझिली तुमच्या डिझाईनमध्ये वापरू शकता. तर भावांनो बघू शकता एकदम पी एन जी फॉर्मॅटमध्ये कटआउट प्रॉपरली कटआउट करून दिलेलं आहे भावांनो. तर भावांनो त्याच्या खालचं फोल्डर दिलं तर तो नाग आता आपण इथे नागाचे पी एन जी वगैरे दिलेले आहेत सर्व. एकदम भावांनो पूर्णपणे कटआउट करून दिलेले आहेत पी एन जी फॉर्मॅटमध्ये आहेत सर्व. तर भावांनो बघू शकता एकदम खतरनाकरित्या आणि एकदम एच डी क्वालिटीमध्ये भावांनो आपण तुम्हाला दिलेले आहेत सर्व पी एन जी. भावांनो एकदम बघू शकता. आणि भावांनो आपला जो लास्टचा जो फोल्डर आहे तर तो याच्यामध्ये आपण फुलं वगैरे दिलेले आहेत. तर भावांनो बघू शकता एकदम एच डी क्वालिटीमध्ये दिले आहेत भावांनो हे सुद्धा तुम्हाला मी मी प्रॉपरलीरित्या पी एन जी फॉर्मॅटमध्ये सुद्धा दिलेले आहेत भावांनो.
तर भावांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि भावांनो, असेच नवनवीन मटेरियल किंवा व्हिडिओ, फुल ट्युटोरियल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चल तर भावांनो, आता भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.